श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व स्वामी सेवेकरी ताई व दादांचे स्वामीमय स्वागत आहे. आपल्या सर्वांना नमस्कार. आज आपण एका दादांना आलेला अनुभव त्यांच्या शब्दात व्यक्त करत आहे. दादा म्हणतात, माझ्या मुलीला 10 दिवसापासून ताप होता आणि ताप काही कारणास्तव जात नव्हता. आम्ही परत जर ताप आला तर डॉक्टरांनी ॲडमिट करावं लागेल असे सांगितले होते. तरी पण आपण दिलेल्या सेवेमुळे जशी ती आम्हाला जमेल तशी ती आम्ही केली आणि काही एकच दिवस केली आणि स्वामींच्या कृपेने माझ्या मुलीला ताप येणेच बंद झाले. आणि परवापर्यंत औषधी चालू होती आणि ती औषधी आता बंद केली तरीही ताप येत नाही आहे. आणि सर्व तिचे रिपोर्ट चेक केले तर सर्व नॉर्मल आले आणि ताप पूर्णपणे गेला. दादा, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही दिलेल्या सेवे आजपर्यंतच्या पाठिंबामुळे आम्ही सर्व काही ठीक झाले. त्यांच्यामुळे काही केलं तरी आम्ही कमीच आहोत राहील आणि तुम्हाला व स्वामी सेवेत काही कामात येऊ शकलो तर आमचे भाग्य समजेल. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.